पाडळी तालुका तासगाव येथील तरुण आपल्या परिवारासोबत मिरजेहून तमिळनाडूला राणी चन्नम्मा एक्सप्रेसने जात असताना कर्नाटक राज्यातील बेळगाव ते खानापूर दरम्यान धावत्या रेल्वेत अचानक चक्कर येऊन हृदयविकाराचा धक्का बसून निधन झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कुंडलिक जंबू माळी वय 44, पत्नी रेश्मा माळी व 2 मुले, राहणार पाडळी तालुका तासगाव हे सर्वजण काही दिवसापूर्वी एका जवळच्या पाहुण्याचे निधन झाले होते म्हणून तमिळनाडूमधून भेट घेण्यासाठी गावी पाडळीला आले होते. 15 दिवसानंतर ते सर्वजण परत तमिळनाडूला राणी चन्नम्मा एक्सप्रेसने मिरज रेल्वे स्थानकातून तमिळनाडूकडे निघाले होते. सायंकाळी 5:30च्या सुमारास बेळगाव ते खानापूर दरम्यान धावत्या रेल्वेमध्येच कुंडलिक माळी यांना अचानक चक्कर आली व हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला व धावत्या रेल्वेमध्येच त्यांचे निधन झाले. खानापूर रेल्वे स्थानकात रेल्वे पोलिसांच्या मदतीने सर्वांना उतरवण्यात आले. बेळगाव येथील रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृत कुंडलिक माळी यांचे मूळ गाव पाडळी असून ते तमिळनाडू येथे गलाई व्यवसाय करत होते. तसेच तमिळनाडू राज्यातील तिरुपत्तूर जिल्हा गलाई असोसिएशनचे सभासद होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी व 2 मुले आहेत. अचानक झालेल्या निधनाने पाडळी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.